शामरावनगर परिसरात खुल्लमखुल्ला तीन पाणी जुगार अड्ड्यावर सांगली शहर पोलीस पथकाने छापा टाकून जुगार अड्डा उद्ध्वस्त केला. या ठिकाणी जुगार खेळणाऱ्या 7 जणांवर कारवाई करत त्यांच्याकडून रोख रक्कम, मोटरसायकल असा एकूण 5,20,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. रविवारी रोजी 7:30 वाजण्याच्या सुमारास ही कारवाई करण्यात आली. या प्रकरणी कॉन्स्टेबल योगेश सटाळे यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल दिली. अभिजित मोरे, जमीर मुल्ला, जिलानी एलकुदरी, असलम मुजावर, अनिरुद्ध कांबळे, आकाश कांबळे नदाफ राहणार सर्वजण शामराव नगर सांगली अशी कारवाई केलेल्यांची नावे आहेत. याबाबत माहिती अशी की शामराव नगरमध्ये काही दिवसांपासून खुलेआम जुगार अड्डा सुरू होता. रविवारी सायंकाळच्या सुमारास सांगली शहर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेचे कर्मचारी पेट्रोलिंग करत होते. यावेळी शाळेच्या पाठीमागे जुगार अड्डा सुरू होता. यावेळी सटाले यांनी सांगली शहर पोलीस ठाण्याच्या पथकाला बोलावून छापा टाकत खेळणाऱ्यांना ताब्यात घेतले व त्यांच्या विरोधात सांगली शहर पोलीस ठाण्यात कारवाई करण्यात आली. अधिक तपास पोलीस करीत आहेत.